राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची शिवस्वराज्य यात्रा नाशिक जिल्ह्यात आज दाखल होत ठिकठिकाणी यावेळी सभा घेण्यात आल्या. येवल्यात देखील शिवस्वराज्य यात्रा दाखल होताच मोठ्या जल्लोषात पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी या यात्रेचे स्वागत केले. यावेळी जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे यांच्यासह इतर मान्यवरांचे माणिकराव शिंदे यांनी स्वागत केले. येवला शहरातील माऊली लॉन्स येथे शिवस्वराज्य यात्रेची सभेला संबोधित केले.
पण लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही महाराष्ट्र सरकारच्या आणि देशाच्या सत्रात ठेवलं की असंतोष तुमच्या मनात व्यक्त करून दाखवला आणि म्हणून भास्कर भगरे सरांना आपण विधान लोकसभेवर पाठवलं. आज लोकसभेत अतिशय उत्तम काम आपण भास्कर भगरे कांदा व्यापाऱ्याच्या ताब्यात दिला आणि केंद्र सरकारने निर्यात झाले. त्यांनी सांगितलं, तुम्हाला तसं वाटायचं तर वाटू दे, पण मी या देशातल्या कांदा उत्पादक असेल किंवा कोणताही शेतकरी असेल, शेतीमालाचे दर हे आधारभूत किमती वाढवत राहणं हे आमचं काम आहे, नाहीतर शेतकरी शेतात राहणार नाही. आणि ती भूमिका पवार साहेबांची तेव्हापासून आजपर्यंत आहे.
आहे. उमेदवार कोण देतील त्याच्यापेक्षा आदरणीय पवार साहेब उमेदवार आहेत, कारण सातत्याने पवार साहेबांनी शेतकऱ्यांसाठी सर्व.
असा जर वास येत असेल तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होतात की मग समाजकारण राजकारण करत असेल, किंमत उरली आहे की नाही, हा एक फार महत्वाचा प्रश्न होता. वाहिली जाते म्हणून सनातन. तर आज माझी माऊली शिकली नसती, आज माझी भगिनी शिकली नसती आणि मग तो आदर्श घेत असताना आम्ही.